खूप सुंदर अशी ट्रिप झाली आणि एकमेकींची खूप आपुलकी वाटायला लागली. आम्ही पहिल्यांदा सगळ्या एकत्र इतकं फिरतोय. असं केंद्रामध्ये आम्ही कायम असतो सोबत सेवेला वगैरे, पण इतकं काही बोलणं होत नाही. पण आता ट्रिपमध्ये एकमेकींचे स्वभाव कळले आणि आमचे सातही जणींचे स्वभाव सारखे होते, त्याच्यामुळं ट्रिपमध्ये असं काही असं वेगळं असं काही वाटलं नाही. आज बरीच सेवा झाली आई साहेबांची, दुर्गा सप्तशतीचा पाठ झाला, त्यानंतर आरती झाली, आतमध्ये गाभाऱ्यात दर्शन झालं, खूप बरं वाटलं. आणि अख्ख्या महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानीचं दर्शन घेतलं. पूर्ण महाराष्ट्राला सुख लाभू दे, शेतीत धनधान्य म्हणजे धान्य खूप प्रमाणात चांगल्या प्रमाणात पिकू दे आणि शेतकऱ्याच्या मालाला चांगला भाव मिळू दे. बरोबर आहे की नाही शुभम? शेतकऱ्याच्या मालाला चांगला भाव मिळू दे हीच आई साहेबांच्या चरणी प्रार्थना. आणि खूप असं महाराष्ट्राला आई साहेबांनी खूप भरभरून द्यावं आणि <laughs> या सगळ्या अशा अपेक्षा घेऊन आम्ही आता घरी चाललो आहे. घरी प्रत्येकीने वेळोवेळी फोन करून, व्हिडिओ कॉल करून घरच्या प्रत्येकांना प्रत्येक देवांचं दर्शन घडवलं. दोन तीन दिवस कसे निघून गेले काही समजलं नाही. आणि आता एकमेकींना सोडावं असं वाटत नाहीये, आहे ना सोनू? <laughs> असं वाटतं सोबत राहावं. <laughs> हा, मजा करत राहावं.
मज्जा करत राहावं.
हे कोण हिला सांग.
गाड्यात बाय बाय
<laughs> आणि आज अक्षरशः आम्ही पाठ वाचायला बसलो. आम्ही सात जणी होतो आणि आम्हाला पुन्हा सात जणी येऊन जॉईन झाल्या, त्याच्यामुळं आमचे दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ झाले. त्यानंतर आम्हाला तिथं गेल्या गेल्या गेल्याबरोबर आम्हाला सवाष्ण म्हणून भोजनाला पण बसवलं होतं. म्हणजे आई साहेबांनी आमची सगळी व्यवस्था अगदी छान केलेली होती. तिचा आशीर्वाद कायम आमच्या पाठीशी आहे, आमच्या घरच्यांच्या पाठीशी आहे आणि असा निरंतर राहावा सर्वांचा, बस हीच तिच्या चरणी प्रार्थना.
समोर गाडी उलटी नाही होत गाडी, व्हायबल झाली असते ना, आवाज लय होतो, फटदिशी आवाज होतो आणि खूप लोकांना कळतं गाडीचा टायर फुटलो.
आमच्या गाडीचं टायर किती डेंजर फुटलंय आणि आम्हाला जाणवलं सुद्धा नाही गाडी. हो ना, काहीतरी स्वामींची कृपा आहे.
आपण कुठे आहे? स्वामींची कृपा आहे.
हो चला चला बॅगा काढा आपल्या आणि ते टायर चेंज करून घेऊ आता. किती भयानक फुटलाय तो टायर, किती ठिकाणी फुटलाय तो.
ते तिथं सावलीत लगेच बदलून होता.
बापरे बापरे बापरे. हे बघ, हे हे बघ ना काय डेंजर फुटलाय.
टायर
हे बघ सगळ्या बाजूने चिरलाय तो,
काहीच नाही राहिलो त्याला.
काहीच नाही राहिलं. पण तरी सुद्धा आपली गाडी व्हायबल नाही झाली. शांततेत उभी राहिलो आपण, आवाज सुद्धा नाही आला.
शुभम दुसरं टायर काढतोय. मॅडम दरवाजा धरून उभे राहिले. बघ आमची साऊ कशी दरवाजा धरून उभी राहिली.
नाही, मी त्याला स्टेपनी बदलायला पण मदत करू शकते.
हो हो, कर कर. मग असं पाहिजे ट्रिप मध्ये, असं एक जण कोणीतरी पाहिजे माहिती का. हा, आणि खरंच ना टायरची अवस्था लईच भयानक झाली बाई. हे डायरेक्ट उडून पडलं ना इकडं. कसलं कसलं भयानक वाटलं.
हा अश्विन ताई गेल्या झाडाखाली,
हा ए कुठे गेली अश्विनी?
या झाडाखाली तिकडं.
काय किती वेळची काय इथं काय लावलेलं आहे त्याची चर्चा चालू आहे. नेमकं कळायला का हे काय उडीद आहे का?
उडीद आहे, उडीद उडीद.
हा हा, आमच्या सोनूला लगेच समजतं बरं का उडीद आहे म्हणून. साऊ मदत करतीये शुभमला. रुपालीने दाखवून दिलं असं कर तसं कर. हा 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 काढलं का ग? ए तिची पर्स घे ग. जॅक लावतोय वाट. हा जॅक लावतोय शुभम खाली.
तिच्या शेंगाचा व्हिडिओ करा, तिच्या शेंगाचा व्हिडिओ करा.
कसले शेंगा आहे ग?
पडशाल मागे तशा व्हिडिओ करता करता खाली.
काही वटाणा पण नाही, वाल आहे तो वाल, वटाणा वाल, ये वटाणा.
वाला असा नाही लावती खाली मला.
असं कोणतं वाल आहे? कोणत्या प्रकारचा वाटाणा आहे?
ए घेवड्याच्या शेंगात नाही, घेवड्याच्या शेंगाचा
काय आहे?
घेवडा आहे घेवडा. नाही नाही घेवडा नाही.
ओ तू पोपटा वाल म्हणतो तोय तो तू पोपटा वाल.
हा तोय तो वाल हे तो.
काय आहे?
नाही ना पकडले नाही ना.
सोयाबीनची शेंगा असते. हे सोयाबीनच्या शेंगा एवढा राहता का?
हा काय माहिती काय पोपटावाले का?
पोपटा वाल आहे ना, पुण्याकडे इकडे ह्या भागामध्ये पोपटा वाल म्हणतात त्याला.
बरं बरं. हम्म.
त्याच्यातले फक्त दाणे दाणे खायचे असता, वरचे टलकर नाही खायची.
हा
हे असे दाणे काढून वाटाण्यासारखे त्याची भाजी करायची.
इकडे नका.
इकडे टायर बदलायचं काम झालं चाललंय. आणि आमच्या सोनूबाई पाहिलं का कसले परीक्षण करताय. <laughs> तो बिचारा तिकडे टायर बदलतोय आणि हे पा यांना ऊन लागतंय. तिघी जणी कशा ओढणीत घुसल्या आणि गाणे म्हणताय.
हा ना, आता काय करावं, लय ऊन लागतंय.
हा <laughs> रुपाली तुझे फक्त दातच दिसतंय, तोंड दिसतंय.
चुनरिया. आता आता कॉटन हं?
हमारे अंदर एक सोल है. देखो हमारी कितनी अच्छी है,
सोल है ना,
सोल हा
हमारी देखो कितनी अच्छी है, कॉटन की है.
कॉटन की है.
ये देखो ये देखो
इकडं पा. हा
कॉटन की नहीं है,
ए, हमारी
हे कॉटन की नाही म्हणे.
हमारी अच्छी है.
कॉटन की है रे भाई.
ए ही बघ ही बघ गेली शेंगा आणायला. ए बघ ही साऊ बघ ही. ए अगं येईन ना कोणी, कशाला बोलले खाती, इकडे ये.
ही बाई शेतात शिरलेली आहे आणि शेंगा चोरत आहे.
अगं इकडे ये बाई. हा हा ज्याचं कोणाचं शेत असेल
शेत आहे त्यांनी बघून घ्या. आम्ही हा हा व्हिडिओ युट्यूबला टाकणार आहे.
हा
आणि
हा
शेजारच्या लोकांनी लक्ष द्या.
हा आपण कुठल्या रोडवर आहे?
ही बाईपासून सावध राहा, ही शेतामध्ये शेंगा चोरायला येते.
बीड बीड तुळजापूर रोडवर आहे.
नाही, बाईपासून सावध राहा, ही शेंगा चोरायला येते वावरावर.
बीड बीड तुळजा अगं बीड तुळजापूर रोडवर चोरी होत आहे आणि ती पळून आलेली आहे.
ऐका, आम्ही फार गरीब आहोत. आमच्या मम्मीला भूक लागली म्हणून मी एक शेंग चोरून आणली. ही माझी आई, ही माझी आई, मी माझ्या आईसाठी चोरी केली एका शेंगीची आणि माझी आईच माझ्या विरोधात बोलती.
एक शेंगा. रस्ता गरम आहे का शुभम?
ये कोई तरीका है भीख मांगने का?
तिकडे टायर बदलायचं काम चाललंय. ए कोणत्या रूपात आई आहे? साऊ आहे, साऊ. साऊ शेंगा खात होती ग बिचारी.
आणू का अजून?
हा चल बाई, चालली ग पळत पळत. अगं थांब ना, तिला घेऊ दे ना. तिने किती काम करून राहिली ती. हा ते बाय जोरदार काम चालू आहे तिकडं. सोनू थांब बाई. पाहिलं का किती जण आहेत मदतीला. करणार तो एकटाच आहे, पण अवघड डोके घालून बसलेले आहे तिथं.
एक तास लागू दी.
हा वेळ लागला तर लागू दे, काय गडबड करू नको. घरीच जायचंय आपल्याला, निवांत होऊ दे कार्यक्रम.
एक चपटा दगड बघा ना, भेटला तर एकदम प्लेन पाहिजे.
आमच्या गाडीचं टायर फुटल्यामुळं शुभम गाडीचं टायर बदलतोय आणि सगळ्यांना तहाना खूप लागले. आणि हे शेतकरी कुटुंब इथं राहतं, हे काका आहे त्या ताई, आणि त्यांच्याकडे आम्ही पाणी घ्यायला आलो. खूप अगदी प्रेमाने बोलतायत आमच्यासोबत, घेऊन जा म्हणून पाणी, आणि त्यांनी आम्हाला पाणी वगैरे दिलं. आतमध्ये आलोय आम्ही आता. छान आहे त्यांचं घर, असं छोटंसं, छोटंसं नाही बरंच मोठंसं आहे. <laughs> कुठं राहता तुम्ही?
बीडला.
बीडला राहता का?
हो.
मग येऊन जाऊन कसं?
आ,
एस टी हायवेच आहे सोलापूर औरंगाबाद येऊन ते.
हां हां
बीडला घर आहे आमचं.
हो का?
हा, हे
म्हणजे इथून किती किलोमीटर आहे तुमचं घर ताई?
साठ.
साठ.
साठ कि अरे बापरे.
हम्म.
हा, हे तिथं ड्युटी
मग रोज येता की कसं करता?
काम असल्यावर येतो.
काम असलं
हा का?
हो.
हां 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 मग
हे ते ड्युटीला होते ना, पी एस I होते.
आता रिटायर झालो मी.
हा.
रिटायर झाले म्हणून शेती.
पोलीसमध्ये होतो.
हो का? अरे बापरे.
पी I ते P S I.
P S I होते तुम्ही?
हो हो.
अरे बापरे.
वर्ष वर्ष दीड वर्ष झालं रिटायर.
आता घरी केले.
हा का?
हम्म.
हा हा काय आडनाव तुमचं?
गपाट.
गप्पाट. हा हा मस्त वाटलं बरं का. एक म्हणजे पी एस आय बरोबर आमची ओळख झाली आता इथे.
त्याच्यामुळे आमचं मोजकं आपलं
कधी आलं येत
हा मग
कामापुरतं काम.
काय त्याला, ह्या
हा.
हो हो येऊ ना, येऊ येऊ नक्की नक्की येऊ.
रोड न आल्यावर थांबत जा, पाणी पिणी प्यायचं.
<laughs> परत येऊ.
मुलं बिलं इथं येत नाहीत आमच्या इथं, आम्ही दोघं येतो.
हम्म.
हा हा नाही बरोबर आहे ना.
हो, मुलं.
मग काय काय काम काम असलं तरच, नाही तर शेतात मग काय काम असतं परत, नाही का?
हो, तिथं घर आहे स्वतःच, किरायदार येतं, बघावं लागतं त्यांना पाणी ते.
हम्म. हा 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 अहो पण आपली शेती आपण कसली तर, आणि शेवटी एक शेतामध्ये राहण्याचा आनंदच वेगळा असतो.
हो.
हा,
मग काय.
हो, करमत इथं.
हा करमत बरोबर, कशा बोलल्या.
हो.
मग त्याच्यामुळं आम्ही पण दोघं जण शेतीवरच राहतो. इकडं आमचं कोपरगावला घर आहे, पण शेती आमची सतरा अठरा किलोमीटर आहे.
बरं.
आम्ही दोघं तिथंच राहतो.
शिर्डी शिर्डीपासून जवळ असेल.
शिर्डीपासनं कोपरगाव जवळ आहे, अठरा किलोमीटर आहे.
बरं.
हा
तिथं काहीच नाही, नुसतं दुःखच आहे तिथं राहिल्यावर इथं दुखत नाही, काही नाही.
हा हा हा, मोकळी हवा आणि काम करत राहत माणूस ना.
हे झाड हे लावले आम्ही, पुन्हा शेड फीड मारलं होतं.
हा हा हा
म्हणलं बसायला आता इथं रूम दोन, संडास बाथरूम वगैरे. म्हणलं आता रिटायर झालं, आता काढावा म्हणलं.
हा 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 हा
आता पुढल्या वर्षीपासून बांधकाम सुरू करणार आहे.
हा, मग काय हळूहळू होतं, शेतातले काम लवकर होत नाही अहो.
हा.
आम्ही घेतलाय तो अनुभव.
गा- गावात पण जात नाहीत आम्ही. गावात आहे घर, पण जा तिथं नाही जात, लांब पडतं यायला जायला.
हा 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 बरं बरं मस्त आहे.
नाही गावात.
रिटायर झाल्यावरती मुलांमध्ये लुडबुड करण्यापेक्षा आपलं आपलं मस्त एकदम आरामशीर राहायचं, आपल्या तब्येतीची अं, हे होऊन जाते.
हो.
छान, अगदी तुम्हाला भेटून बरं वाटलं. शिर्डीला जर कधी आले तर अं, नक्की आमच्याकडे या. आम्ही अं, स्वामी समर्थ केंद्रातले सेवेकरी आहे.
मी बी आहे.
हो.
मी बी एकोणीसशे एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून.
ते सेवेकरी, अरे वा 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 वा. हो का? हा.
तुम्हाला आमच्याकडेच वाटेल.
हो, बरोबर आहे. स्वामींनी तुमच्याकडेच पाठवलं, सेवेकराला सेवेकरी भेटले.
तीन आधी रोज वाचते जप.
अकरा माळे जे पण तीन आद्या रोज करतो.
हा, स्वामी चरित्राचे तीन अध्याय ना. अरे वा वा वा.
ते पोलीस खात्यात असून त्यांना नॉनव्हेज, दारू, सिगरेट, बिडी काही
कधी नाही.
हा ना, नाही बरोबर. मग से समर्थांचा मार्गच तसा आहे ना, समर्थांचा मार्गच तसा आहे. आणि स्वामीच सगळं नियोजन करतात बरं का, अं, कारण आम्ही आल्यापासून सगळे अनुभव घेतोय. आमचं तर सगळंच नियोजन करायला लागले ते.
नाव काढलं की मला रडूच, म्हणजे मला आवडच झालं.
हा ना.
ते देवाचं करते लय.
हो, नाही नाही, अहो स्वामींचं जो कोणी स्वामींचं करल ना त्याचं म्हणजे कल्याणच आहे.
पारायण करते ते. पारा पारायण ते.
हा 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 हा.
अक्कलकोटला जाते सारखं.
हो का?
हो.
हा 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 हा.
वेळ भेटला तुम्ही.
तुम्ही नाव काढलं काढलं मला लय आनंद वाटला, म्हणलं बरं झालं का.
<laughs> बरं, आम्हाला पण सेवेकरीच मिळ- भेटले. चला, श्री स्वामी समर्थ काका. आणि या कोपरगावला आल्यावर या आमच्याकडे.
आता ह्या रोडनं आल्यावर या हायवे ना.
बरं बरं, नक्की नक्की. चला, येऊ का? धन्यवाद काका.
हा.
श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ.
या सावनी बघितला का? शुभमनी टायर बसवलं म्हणून त्याच्यासाठी बुके तयार केला. हा बुके बनवलाय तिने. आणि अं, शुभम दादा अजून कामच चाल- चालू आहे त्याचं. हा, शुभम दादा ब्लॉग मध्ये झळकणार आहे आता बुके घेऊन. ए, बुके द्या बर का त्याला, बुके नका देऊ.
आणि सगळ्यात आधी पाणी पिते.
हा, अगं त्याला खाली बसून पाणी पिऊ दे एकदा.
जीवनाचं लावलं रे. अरे बुके घे बाबा, कुठून आणलं काय बहिणी?
पर डायरेक्ट हायवे ओलांडून गेली का ती? हायवे ओलांडून तिकडून आली तोडून ती. ए ए, घ्या घ्या, फोटो घ्या पटकन. ए, साऊचा फोटो घ्या. शुभमला बुके देते. हा. टाळ्या वाजवा सगळ्यांनी, टाळ्या वाजवा जोर जोरात. श्री
पाणी घ्या, पाणी घ्या.
या येड्यांबरोबर मी
आम्ही टायर, मी तर पहिल्यांदा टायर बदलला.
ही बाई पहिल्यांदा टायर बदलला.
खूप छान प्रसंगावधान दाखवलं त्याने.
हो, छान अगदी. आता चक्क अश्विनी गाडी चालवणार आहे आणि ती म्हटली शुभमले टायर पंक्चर करतो म्हणून मी गाडी चालवणार आहे आणि ही आम्हाला कोपरगावला घेऊन जाणार आहे आता. ए गाडी बघ माग.
कैसा लगा मेरा मजाक? <laughs>
शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा खर्डा किल्ला आहे. काय नाव म्हटलं?
पट्टा किल्ला आहे.
पट्टा किल्ला, पट्टा खर्डा गाव आहे हे. इथे ते पट्टा किल्ला. आमची दोस्ती आता ही.
तेरा गम
तेरा गम मेरे
मेरी
अपना प्यार खेलेंगे
जान से भी लिए मिलेंगे
ये दोस्ती हम नहीं छोड़ेंगे, तोड़ेंगे हम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे. जस जसं घर जवळ यायला लागले ना तस तसं एकमेक हा सगळे आता काय झाले
नवऱ्याला भेटायला एकदम असे झाले, एक्साइटेड झाल्या आणि भांडणं करायला एक्साइटेड झाले आणि घरातला पसारा बघायला
आणि हा
हे बघा, नवऱ्याला तुम्हीच भेटायला
एक्साइटेड झाले.
आणि आता एकमेकींना सोडून जायचं ना, तर मग आता मैत्रिणींना
आम्ही नाही पहिल्यांदा तीन चार दिवस सोडून राहिले.
आपुलकी वाढत चालली, आपुलकी.
सोडून जायचं, तर असे सगळे केव्हाचे नुसते दोस्तीचे गाणे म्हणताय आणि
आम्ही काय तुम्हाला रोज भेटणार का?
तुम्हाला दोन वाजता आवाज द्या, मी उभा राहील.
नाचतायत. आम्हाला रस्त्यात येताना मांदियाळी म्हणून एक गाव लागलं. तिथे ह्या बाबांची समाधी आहे, श्री लालगीर बुवा स्वामी संजीवन समाधी आहे आणि त्याचं आम्ही दर्शन घेतोय आता. बरेच भाविक भक्त इथं आहेत. इथे गणपती बाप्पा आहे, उजव्या सोंडेचा गणपती बाप्पा, महादेव व नंदी मंदिर आहे. भरपूर भव्य असा मंदिराचा परिसर आहे. सर्व समाधीच आहे. आता तिकडे बाबांचं दर्शन घ्यायला आम्ही चाललोय. जागेविषयीची माहिती सांग ना, तुला माहिती आहे ती.
जे आत्मगिरी महाराज आहे, जे बालतपस्वी म्हणजे लहानपणापासून तपाला बसलेले, ते आपले स्वामी समर्थ महाराज आणि विठ्ठलाचा अवतार असं म्हटलं जातं.
हां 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 हां
ते भरपूर दिवसापासून अजून त्यांचं तप पूर्ण नाही झालेले, या काचेमध्ये ते तप करताय.
हो का? हां, म्हणजे इथं कुठलं देव नाही, फक्त तपस्वी आहेत.
हो.
हां हां हां. आम्हाला थोडीशी माहिती माहिती पाहिजे होती इथले.
मांदळी गाव आहे.
हां
तर इथं पहिले महाराज असे हे करायचे, त्यांनी काचा वगैरे खाल्ल्या होत्या.
हम्म.
त्यावेळेस मग लोकांना विश्वास बसला की महाराज वगैरे आहेत म्हणून.
हा, थोडं मोठ्याने बोला ना.
हां, त्याच्यानंतर इथं पुढे एक सप्पर होतं, त्या सपरात वगैरे महाराज राहायचे.
हां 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 हां
तिथून नंतर मग तिथं शिफ्ट केलं तर मध्ये एक मंदिर होतं, हेच होतं, हेच महाराज वगैरे होते.
हां हां हां.
हे हे आत्मगिरी महाराज म्हणून आहे.
काय नाव आहे महाराजांचं? आत्मागिरी महाराज. हां हां हां.
त्याच्यानंतर मग असं सगळ्याला विश्वास पटत पटत गेल्यानंतर हे आता अतिशय भव्य दिव्य मंदिर झालं.
हम्म.
इथं बरोबर एकादशीला वगैरे लाखो लोक येतात.
हां हां. महाराजांचा इतिहास म्हणजे हे
म्हणजे महाराजांनी ना किती म्हणजे लहानपणापासून किती दिवसापासून किती
कितव्या कितव्या वर्षापासून ते तप करतायत?
ते आता म्हणजे प्रॉपर ते हेच गावचे आहेत, पण
वर्षापासून तप
हां
आम्हाला जेव्हापासून कळतंय तेव्हापासूनचं आहे माहिती.
हां
मग त्यांनी बराच आत्तापर्यंत म्हणजे त्याग वगैरे भरपूर केला आहे, तपश्चर्या वगैरे त्यांचे भरपूर आहे.
हां. मग यां हम्म, हम्म, हम्म. तप म्हणजे ते जमिनीवर पाय टेकवत नाहीत की बा मुंगी मरू नये जमिनीखाली, आपल्याकडून तो पाप नको.
हा, नाही तसं वगैरे नाही, तसं काय नाही आहे, पण ते असं ते त्यांच्या ह्याच्यातच आहेत ते.
हां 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 हां
म्हणजे त्यांचं जे भजन वगैरे असतं, काय असतं ते त्यांचं त्यांचं चालू असतं.
हां हां हां. हम्म.
आणि याच्या आधी ते म्हणजे इथं जर पापी माणूस कोणी जर आला तर त्यावेळेस ते डायरेक्ट नाव घेऊन बोलत होते की तू काय करतो म्हणून.
हां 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 हां
म्हणजे असं त्यांचं कार्य होतं पहिलं.
हां हां हां.
म्हणजे समज ते एखाद्या जर एका अंगावर झाले तर ते सहा महिने ह्याच अंगावर असतात, ह्या अंगावर झालं तर ते सहा महिने ह्याच अंगावरती असतात.
हा का? हां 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 हां.
आणि जर भजन वगैरे करायला लागलं तर मग ते कंटिन्यू तपस वगैरे भजन त्यांचं चालू असतं.
हो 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 हो.
म्हणजे पहिलं कसं कोणी एखाद्याचं नुकसान केलं किंवा एखाद्याचं घर घातलं आणि इथं आलं की ते डायरेक्ट त्यांना बोलायचे, शिव्या वगैरे द्यायचे.
हम्म. हम्म. हां. हो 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 हो.
म्हणजे असं त्यांचं पहिलं हे होतं. म्हणजे प- वाईट माणूस आला,
म्हणजे एकंदरीत त्यांना असं सगळं आत्म आत्मज्ञात होतं.
म्हणजे आत्मज्ञान होतं.
हा, त्यांना सगळं माहिती होतंय.
हां, आत्मज्ञान होतं की समोरचा काय आहे, कसा आहे असं.
हा, आणि आता छोटी पंढरी म्हणूनच त्यांना इथं ओळखलं जातं आता.
हां. छोटी पंढरी म्हणून ओळखलं जातं.
हा, ते एकादशीच्या टायमाला इथं लाखो लोक असतात आणि ते एका अंगावर असले की ते सहा महिने त्याच अंगावर राहायचे पहिले असं.
हां. छान माहिती दिली दादा तुम्ही.
हा.
अं, छोटी पंढरी म्हणून हे गाव ओळखलं जातं आणि आतमध्ये ते बाबा असे समाधिस्थ आहेत. मी बाहेरूनच तुम्हाला दाखवते, कारण आतमध्ये आपण अं, गोंधळ करू शकत नाही, बाहेर आतमध्ये बोलू शकत नाही. आणि छान असं सुंदर परिसर आहे हा. आम्ही आतमध्ये दर्शन घेतलं. त्यानंतर इथे शाळा पण आहे आणि इथे गोशाळा पण आहे. मला वाटतं अडीचशे गाई इथं गोशाळेमध्ये आहेत आणि ही छोटी छोटी मुलं इथे शिकतात, शाळा पण शिकतात. आणि तुम्ही पखवाज पण वाजवता ना? हां, पखवाजचं म्हणजे यांना शिक्षण दिलं जातं ना तुम्हाला, भजनाचं शिक्षण दिलं जातं. म्हणजे खूप छान असं एक वेगळाच असा उपक्रम इथं आहे आणि दर्शन करून बरं वाटलं. असा प्रसाद इथे चोवीस तास असतो, चहा असतो चोवीस तास. आम्ही प्रसाद घेतला, छान वाटलं इथं आल्यानंतर. म्हणजे एक समाधिस्थ अं, महान पुरुषाचं आम्हाला दर्शन घडलं आज.
बाबळेश्वरला आलोय आम्ही आता. पूर्ण रस्त्याने मस्त भजन वगैरे असं मस्त म्हणत नामस्मरण करत आणि छान आम्ही भजनं पण खूप सुंदर केले. आणि आता आम्ही कुल्लडची चहा घेण्यासाठी थांबलोय इथं बाबळेश्वरमध्ये. कुल्लड दाखवते मी तुम्हाला. कुल्लडमध्ये चहा पिणार आहे आम्ही आता. वा वा वा. कोणतं हॉटेल हे? पवार अमृततुल्य स्पेशल बासुंदी कुल्लड चहा. ए बासुंदी कुल्लड चहा आहे हे.
हो ना, तिथे चहा नाही मिळाली नाही आपल्या नशिबात ही चहा होती.
अजून काय? उपसरपंच सेंद्रिय गुळाचा चहा. असे किती किती चहा आहे रे आता तुझ्याकडं? त्याला मराठी कळाना झालंय झालं हा गोंधळच आहे बाई. याला राज ठाकरेकडे न्यावं लागत. यांना आम्ही कोणालाच खाली उतरवलेलं नाहीये, कारण ह्या जर खाली उतरल्या ना लवकर बसती नाही आतमध्ये, म्हणून यांना आता गाडीमध्ये चहा देणार आहे. हाय हाय, ती पाहिली का कशी साऊ हाय हाय करतीये. यांना असं झालं की आम्ही बाहेर का हसतोय, काय करतोय. सगळ्याच्या सगळ्या खाली उतरून आल्या, शेवटी उतरल्या ग बाई गाडीतून ग.
ए मम्मी, काय केलंय तू?
यांना म्हणून चहा प्यायला उतरवत नाही खाली, पण तरी उतरल्या खाली. आता बसा पटापट, इथं अर्धा तास घालवला.
आम्ही नाही, आम्ही नाही, आम्ही नाही जा.
नाही नाही आम्ही नाही, आम्ही नाही, आम्ही नाही, जा आम्ही हाय जा.
आम्ही हाय जा, आम्ही हाय.
हाय जा कोणता. फायनली आम्ही स्वामी समर्थ केंद्रामध्ये पोहोचलेलो आहे आणि संदेश मला घ्यायला आलेला आहे. गाडी उभी आहे. जा जा त्याला तू एकदाची ती मनालीची शाल त्याला सांग बाई. हिनी काय ती मनालीची शाल सोडली नाही आणि हिला ती पाहिजे. ती बघ, ती बघ, आली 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 आली.
लवकर लग्न कर, जोडीना जा.
आणि तिला एक शाल घेऊन ये मनालीवरून. हे काय ग? ए हा दरवाजा उघडा ना.
सामान ठेवते, भेटते तुम्हाला परत.
ए काय ग, कशा ग? ये ये शुभम, हे बघ हा माझा मोठा मुलगा. हा एक नंबर बर का. हा आम्ही मायले का पुढंच, पुढच्या सीटवर, जशी तुझ्या शेजारी बसते ना तशी त्याच्या सोबत आले. उतरा उतरा ए उतरा उतरा अंबाबाई, सामान काढा खाली ग.
त्या गाडीत आलं तुमचं घर.
खूप मज्जा केली आम्ही ट्रिप मध्ये, खूप मज्जा केली आहे
का मम्मी, मी मनात बघायला आली. काय शितू शितू करीत आली. शशी काका कुठे आहेत?
बाई. दोन दिवसात ग पोरग वाळून गेलं ग. हा आणि
भाऊ भाऊ शशी
सगळे हसत हसत खाली उतरताय मस्त पैकी.
जाऊ का मागं? जास काय मग?
ये ग.
करमलं का?
हा शांत शांत आहे ना. बाय, भेटू परत. श्री स्वामी समर्थ.
Bye bye bye, mummy पण येते.
चला चला चला, बाय बाय. चल शुभम बाय.
Bye bye.
ए बाय बाय, तू माझ्या सोबत चल गुपचूप गाडीत बस.
बळच बाय करते.
इथं हिचं बाय बाय बाय.
मग तुम्ही का आता माझ्यासाठी काही स्पेशल ब्लॉग घेणार आहे का?
चल चल, तू गाडीत बस.
मला माझ्या मम्मीचं दर्शन घेऊ द्या.
चला बाय. रुपालीला घरी सोडलं, आम्ही चाललो आता घरी.
Bye
चला बाय, भेटू परत.
bye bye.
Bye. हा बा, हे पहिलं का बोकडी बाबा लगेच आलं ग बाई माझी सोनिया. चला चला चला. अच्छी, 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 अच्छी. कोण आलं परी? पाय हे बोकडी बाबा पाहिलं पाहिलं का माझं राणा कोरी राणा? अगो बाई माझी सोनी. काय काय
तुम्ही बराच ताणत होते ना.
सगळ्या मैत्रिणींचा निरोप घेऊन मी घरी आले. त्यानंतर परी आणि राणाबरोबर बराच वेळ गेला माझा. परी मला सोडतच नव्हती, सारखी चिटकलेली होती. त्यानंतर आम्ही थोड्या गप्पा मारल्या घरच्यांसोबत. ट्रिपचे सगळे असं काय काय मजा केली ते सगळं सांगितलं. त्यानंतर आमचे जेवणं झाले आणि आम्ही ट्रिपमध्ये इतकी म्हणजे इतकी काही पॉझिटिव्ह एनर्जी आम्ही घेऊन आलो, म्हणजे देवाच्या सेवेची. त्याच्यानंतर एकमेकींशी आम्ही खूप गप्पा मारल्या. शुभमनी त्याचे स्वामी सेवेत आल्यानंतरचे खूप अनुभव आम्हाला सांगितले. आणि अश्विनीची पहिली ट्रिप होती. तिला जरा त्रास होत होता पहिल्या दिवशी, जरा ती म्हणजे ती झोपलेलीच होती, पण दुसऱ्या दिवशीपासून ती खूप फ्रेश झाली. आणि प्रत्येकीचे असे वेगवेगळे अनुभव आणि छान अशा मैत्रिणी मला मिळाल्या. आणि आम्ही सर्वच जणी कधीच मुक्कामी न थांबणाऱ्या, म्हणजे वन डे ट्रिप आम्ही बऱ्याच केलेल्या आहेत, पण अशी दोन दिवस थांबण्याची ट्रिप पहिल्यांदाच केली. पण इतकी छान एन्जॉय केली ट्रिप, म्हणजे सगळंच देवदेव केलं, एन्जॉय केलं, सगळं खूप बरं वाटलं. आणि खूप सारी आता पुढच्या ट्रिपपर्यंतची ऊर्जा आम्ही घेऊन आलेलो आहे. आणि माझा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. माझा माझे व्लॉग आवडत असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटू परत पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत शुभरात्री. श्री स्वामी समर्थ. आता वाजलेत रात्रीचे साडे अकरा आणि खूप झोप येत आहे, कारण झोप भेटलीच नाही. <laughs> सारखं पहाटे उठायचं, पळपळ पळपळ, रात्री पण झोपायला उशीर. आणि आता आराम करणार आहे मस्त. भेटू परत पुढच्या ब्लॉगमध्ये. शुभरात्री.